नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज उठलेली आहे मी सकाळी सकाळी पाच वाजता, कारण आज माझी होती ब्रायडल मेकअपची ऑर्डर आणि ही ऑर्डर होती या सीझनची पहिली ऑर्डर. ज्या काही मागं तुम्ही व्हिडिओ बघितलेले आहे, ज्या काही मी ऑर्डर केलेल्या आहेत, तर त्या होत्या मागच्या सीझनच्या ऑर्डर, त्या कंप्लीट झालेल्या. बट आता तुळशीचे लग्न झाल्यानंतर जसं नवीन सीझन सुरू होते तसंच नवीन सीझनची आजची माझी पहिली ऑर्डर आहे. त्याच्यामुळं माझी एक्साइटमेंटसुद्धा होती आणि ह्या नवरीची ऑर्डर मला तीन महिन्या पहिलेच भेटलेली होती. परतवाड्याला आजची ऑर्डर होती, त्याच्यामुळं मग मी सकाळीच पाच वाजता उठली. सगळ्यात पहिले घरच्यासाठी मी भाजी आणि पोळी करून ठेवली, कारण यशिका आणि यशिकाचे पप्पा घरी राहणार होते आणि मला पूर्ण दिवस तिकडे लागणार होता. त्याच्यामुळं मी पहिलेच घरून निघायच्या पहिले या दोघांसाठी स्वयंपाक केला. बाकीच्या थोड्या मो मोठ्या छोट्या मोठ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी यशिकाचे पप्पा मॅनेज करून घेतात. फक्त स्वयंपाकाचे थोडासा प्रॉब्लेम होतो आणि त्याच्या व्यतिरिक्त जे काही झाडू पोछा वगैरे जे काही कामं आहेत ते सुद्धा कामं मी घरून करून निघते. तर सगळी कामं माझी इथे आटोपली होते आणि त्याच्यानंतर मी आंघोळ केली आणि तयारी केली. तयारी करून आणि आज जाताना मी घरी बनाना वगैरे आणून ठेवलेले असतात, ते फ्रूट्स वगैरे काहीतरी खाऊन घेते आणि मगच निघते. बट आज तसं झालं नाही. आज जे मूग होते मोठ आलेले ते घेतले आणि निघाले.
तर आम्ही निघालेलो आहोत परतवाड्याला जायसाठी, कारण आज माझी ऑर्डर आहे आणि बाजूला आहे. चला घेऊया आता गणपती बाप्पांचं नाव आणि करूया प्रवासाला सुरुवात आणि आजच्या दिवसाला सुरुवात. आजचा महत्त्वाचं म्हणजे आज सीझनची पहिली ऑर्डर आहे, त्याच्यामुळे I am so excited. आणि तुम्ही माझ्यासोबत राहा, कारण तुम्हाला आजचा पूर्ण दिवस दिसणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये पूर्ण जर्नी दिसणार आहे आणि कसं कसं काय काय सगळ्या गोष्टी असतात, किती टेन्शन असतं, किती गडबड धावपळ, सगळ्या गोष्टी आटपून कुठला बिझनेस करायचा म्हटलं तर कसं काय सगळ्या गोष्टी मॅनेज करावं लागतात, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिसतील. तर चला करूया व्हिडिओला सुरू.
आज मेकअपची एवढी एक्साइटमेंट होती की माझ्याच्याने हे खाल्ल्यासुद्धा गेलं नाही. गाडीत बसल्यावर खाणार म्हणून मी हे सगळं सोबत घेतलं होतं, बट माझ्याच्याने खाल्ल्याच जात नव्हतं. मग शेवटी मी विचार केला की नवरीचा जेव्हा मेकअप होईल, पहिला लुक तयार होईल, त्याच्यानंतर मला दोन तासाचा टाईम मिळतो मधात, तेव्हा खाते म्हटलं. बट तेही माझ्याच्याने खाणं झालं नाही, कारण की तेवढी खूप जास्त गडबड होऊनच जाते. तर इथे तुम्ही बघू शकता मंडप पूर्ण भरलेला आहे आणि नवरीसुद्धा खाली गेलेली आहे. आणि मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा कुठल्या तरी लग्नात एवढे सगळे पाहुणे पाहिले. मला असं वाटते हजारो लोकं असतील या लग्नामध्ये. म्हणजे पूर्ण मंडपही भरला होता. वरचे ज्या वरती जागा होती ती, हा जो व्हिडिओ मी शूट करत आहे हा वरून शूट करत आहे, इथे सुद्धा भरपूर लोकं होते. त्याच्या व्यतिरिक्त बाहेरही खूप लोकं होते. असे खूप लोकं होते आणि मला खूप आनंद होत होता की मी या नवरीचं मेकअप केलं, म्हणजे एवढ्या लोकांना माझं मेकअप दिसलेलं. खरंच खूप आनंद होतो अशा गोष्टी जेव्हा आपल्यासमोर येतात तेव्हा.
आणि ती नवरीही खूप जास्त खुश होती, तिला खूप जास्त आवडलं होतं मेकअप. ती खरंच मनापासून दोन दोन तीन तीन वेळा सांगत होती, ताई मला जसं पाहिजे होतं तसं तुम्ही मेकअप करून दिलं. आणि तिची ही मस्त वाली एंट्री होती, खूप भारी एंट्री झाली तिची. आणि मी व्हिडिओ व्यवस्थित घेऊ नाही शकली कारण मी वरती होती, बट हे व्हिडिओ येणार आहेत तर शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. आणि मी जेव्हाही नवरीचं मेकअप करते ना तेव्हा मी हा विचार करते की या नवरीच्या जागेवर मी आहे आणि मला समोरून येऊन प्रत्येकाने म्हटलं पाहिजे की वाव, तुझं मेकअप खूप छान झालं, तू खूप छान दिसत आहे. असा विचार करून मी मेकअप करते आणि ते मेकअप खरंच खूप सुंदर होते, सगळ्यांना आवडते. मी इथे बसलेली होती, साडेतीन वाजले होते तेव्हा मी पाणी पिलं. म्हणजे सकाळी घरून जेव्हा मी निघाली तेव्हा नंतर म्हणजे त्याच्यानंतर मी डायरेक्ट तीन साडेतीन वाजता इथे बसून पाणी पिलं, कारण वर होती मी, वरून खाली यायसाठी जागा नव्हती, पूर्ण पाहुणेच पाहुणे होते. जेव्हा ते पाहुणे थोडेसे जेवण करायसाठी तिकडे गेले तेव्हा मी इथे येऊन बसली आणि पाणी पिलं आणि नवरीच्या क्लिप घेतल्या. तुम्ही बघू शकता नवरीचा मेकअप खूप सुंदर झाला होता आणि तीही खूप सुंदर दिसत होती. चार वाजता मी जेवण केलेलं, खूप भयानक भूक लागली होती, डोकं दुखायला लागलं होतं अक्षरशः. जेवण केलं आणि त्याच्यानंतर नवरीचा थोडाफार मेकअप होता, बट तो मेकअप झालाच नाही कारण खूप वेळ झाला होता, सप्तपदीचा मेकअप होता. त्याच्यानंतर मला माझ्या धीरांनी सोडून दिलं, गाडीत बसून दिलं. आता मी या गाडीत बसल्यानंतर माझ्यासोबत असा किस्सा झाला की माझ्या ज्या बॅगमध्ये पैसे होते ती बॅग राहिली होती घरी आणि मी बसली होती गाडीत. घरी म्हणजे अचलपूरचं जे माझं घर आहे तिथे ती बॅग मी ठेवली होती, कारण मला दुसऱ्या दिवशी रिसेप्शनचं मेकअप करायला तिथेच जायचं होतं. त्याच्यासाठी जो तुम्हाला मुलगा दाखवला मी गाडीतला, त्या मुलाने मला पन्नास रुपये दिले अमरावतीला पोहोचेपर्यंत. आणि त्याच्यानंतर मी राजपूत धाब्यावर यांना बोलवून घेतलं आणि त्याला ते त्याचे पैसे वापस दिले. कधी कधी ना असं होते आपल्यासोबत आणि मलाही समजलं नाही की मी असा कसा मूर्खपणा केला की पैसे घ्यायलाच विसरून गेली. बट ठीक आहे, ती गोष्ट ही होऊन गेली. देव माझ्यासोबत आहे, देवाने माझी हेल्प केली, त्या मुलालाही मी thank you बोलली. बस त्याच्यानंतर घरी आली, भरपूर सगळे पार्सल होते. यशिकासोबत गप्पा केल्या, गोष्टी केल्या, ती सगळं सांगत होती. यशिकाच्या पप्पांनी संध्याकाळी आम्हाला बिर्याणी आणून दिली, जेवण केलं आणि झोपून गेलो. असा होता माझा पूर्ण दिवस. जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा.